नेवासा तालुक्यातील वाटापूर येथील चैतन्य सिद्ध रेवन्नाथाच्या यात्रेनिमित्तानं परिसरातील हजारो भाविकांनी नाथांचं दर्शन घेतलं. तर यात्रेनिमित्त यात्रा कमिटीकडनं विविध धार्मिक कार्यक्रमांसह मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लहान थोरांसह वयोवृद्ध ग्रामस्थांनी यात्रेचा मनमुराद आनंद घेतला. वाटापूर इथं पुरातन चैतन्य सिद्ध रेवन्नाथाचं समाधी मंदिर आहे. या मंदिराची ग्रामस्थ आणि भाविकांच्या सहकार्यातून भव्य दिव्य उभारणी करून जीर्णोद्धार करण्यात आला आहे. रूढी परंपरेनुसार चालत आलेला हा रेवन्नाथाचा यात्रा उत्सव दरवर्षी भरवण्यात येतो. यात्रा उत्सवाच्या निमित्त परिसरासह तालुक्यातील तसंच जिल्ह्यातील अनेक भाविक यात्रेनिमित्त दर्शनासाठी अवश्य येत असल्यानं ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीनं येणाऱ्या भाविकांचे स्वागत करण्यात येते. यावर्षी यात्रा उत्सवास मोठ्या प्रमाणात लहान थोर महिला पुरुषांनी गर्दी केली होती. हा यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी तसंच ग्रामस्थांनी परिश्रम घेतले होते.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं वाटापूर, या वाटापूर गावामध्ये ग्रामस्थ आणि भाविकांच्या सहकार्यातून या ठिकाणी जवळपास एक ते दीड कोटी रुपये खर्च करून भव्य दिव्य असं मंदिराची उभारणी या ठिकाणी केलेली आहे आणि उभारणी करून या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार देखील झालेला आहे. आज यात्रा उत्सव जो हनुमान जयंती असते, हनुमान जयंतीच्या नंतर जो येणारा जो सोमवार असतो या दिवशी या ठिकाणची यात्रा भरवल्या जाते. माझ्यासोबत यात्रा कमिटीचे काही सदस्य आहेत, या ठिकाणी नाथभक्त आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेतो त्यांच्याशी की ही यात्रा कधी भरते, कशी भरते आणि या यात्रेचं नियोजन कसं केलं जातं.
धन्यवाद. अलख निरंजन आदेश साहेब, सालाबाद प्रमाणे श्री क्षेत्र वाटापूर, तालुका नेवासा, जिल्हा Ahmednagar, अहिल्यानगर. आणि या वाटापूर गावामध्ये पौर्णिमा झाल्यानंतर पहिला जो सोमवार असतो त्या सोमवारी नाथाची या ठिकाणी यात्रा भरते. आणि यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे साहेब, सोमवारच्या दिवशी कावडीचं पाणी सात ते आठशे युवा तरुण मित्र मंडळ गंगेला जातात, पाणी घेऊन येतात आणि नाथांचा अभिषेक या ठिकाणी होत असतो. आणि त्यानंतर संध्याकाळी भव्य असा छेबिना या ठिकाणावरून निघल्या जातो. महिला मंडळ, पुरुष वर्ग, युवा मित्र मंडळ त्या छेबिन्यामध्ये सहभागी होऊन आनंद घेतात. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी उद्या या यात्रेची सांगता होणार, आरती होणार, सांगता होणार. आणि या ठिकाणी सिद्ध रेवणनाथ महाराज नवनाथापैकी सिद्ध रेवणनाथ श्री क्षेत्र वाटापूर गावाला समाधी आहे. गर्भगिरीच्या पायथ्याशी गोदावरीच्या तटी हा नवनाथ ग्रंथामध्ये उल्लेख आहे साहेब. म्हणून या ठिकाणी सर्व जाती धर्मातील भाविक भक्त आनंदानं यात्रेमध्ये सामील होतात आणि आनंद घेतात. आणि सिद्धरेवणनाथ म्हटलं की आमचं या ठिकाणी दैवत आहे. सिद्धरेवणनाथाला सर्वजण घाबरतात. न मागता वर्गणी आणि न मागता आमच्या गावामध्ये एक कोटी रुपयाचं मंदिर सर्व परिसराच्या वतीनं झालेलं आहे. साहेब, तुम्ही आमची मुलाखत घेतली, तुम्ही इथपर्यंत आलात, त्याबद्दल देवस्थानच्या वतीनं तुमचं स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
N T V news Marathi, Nevasa, Ahmednagar.